Solapur शहर डॉल्बीमुक्त करण्याचा निर्धार नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलाय. यासाठी शांतता कमिटीची सदस्यांना आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांना चक्क डॉल्बी वाजवून आवाजाचे प्रमाण किती असावे याचे प्रात्यक्षिक पोलीस आयुक्तांनी दिले. अन्यथा कारवाईचा इशाराही यावेळी देण्यात आला. सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात उत्सव साजरे होतात. या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात डीजे, डॉल्बीचा वापर होतो. यामुळे अनेक नागरिकांकडून सातत्याने तक्रारी येत असतात. मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. सोलापुरात नव्याने रुजू झालेले पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मात्र सोलापूरला डॉल्बीमुक्त करण्याचा निर्धार केला आहे. काही दिवसात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. त्यासाठी सोलापुरात मोठ्या प्रमाणात मिरवणूक निघणार आहे. पोलीस प्रशासनातर्फे मिरवणूक पारंपरिक पद्धतीने करण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्यानुसार अनेक मंडळांनी पारंपरिक वाद्य, मर्दानी खेळ अशा पद्धतीने मिरवणूक काढण्याचा निर्धार केला. मात्र काही जण अजूनही डॉल्बीच्या मागणीसाठी आग्रही आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी या संदर्भात शांतता कमिटीचे सदस्य आणि विविध मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना बैठकीसाठी बोलावले. या बैठकीत मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विविध सूचना दिल्या. तसेच पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढणाऱ्या मंडळांना प्राधान्य देण्यात येणार असून त्यामागे डॉल्बीचा वापर करणाऱ्या मंडळांना संधी देण्यात येईल. डॉल्बीचा वापर करताना मोठ्या कंटेनरचा वापर करू नये. डॉल्बीचा आवाज हा मर्यादित असावा अशा सूचना केल्या. विशेष म्हणजे पोलीस आयुक्त कार्यालयात डॉल्बी आणून प्रात्यक्षिकही दाखवण्यात आले. डॉल्बीमुक्त शहर झाले पाहिजे या चांगल्या कामाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने करत आहोत. अशी संधी परत मिळणार नाही. अधिकारी येतो, बदलून जातो. हे सोलापूर तुमचे आहे. त्यामुळे तुम्ही मंडळांनी आपला स्टँडर्ड सेट करा, जेणेकरून इतर मंडळ तुमचा आदर्श घेतील. 2 बेस आणि 2 टॉप स्पीकर लावत सर्वोच्च न्यायालयाने ठरवून दिलेल्या आवाजाची मर्यादा पाळा. गुन्हे दाखल झाल्याने भविष्य उद्ध्वस्त होऊ शकते. मंडळाकडून 100% सहकार्याची अपेक्षा आहे. मंडळ ही एकमेकांची स्पर्धा करीत गोंधळ करण्याची परंपरा चुकीची असून ती बदलावी लागेल, असे आवाहन एम राजकुमार यांनी या बैठकीत केले. दरम्यान पोलीस आयुक्तांच्या या सूचनाचे उपस्थित मंडळांच्या वतीनं स्वागत करण्यात आले.
तेव्हा का थांबवलं नाही, आता शिवजयंतीला का, हे एक प्रश्न होतो, बरोबर का मॅडम? तो उत्तर खूप सरळ आहे. चांगली गोष्टी करण्यासाठी शिवाजी महाराजांच्या आशीर्वाद आणि शिवाजी महाराजांच्या जयंती पेक्षा चांगला संधी मिळणार नाही. तो सोलापूर शहरासाठी हे एक चांगली पाऊल उचलत आहे पोलीस आयुक्तालयाकडून आणि सर्व जनतेच्या आवाहनामुळे. त्यामुळे मला वाटत आहे यापेक्षा चांगला संधी किंवा आणखी ऑस्पिशियस संधी मिळणार नाही. आता सुरू करू. काही दोन चार मुद्दे आहे मला आपल्यासोबत शेअर करायचे, काही भाषण द्यायचे उद्देश नाही आहे.
आता गणपतीच्या उत्सवादरम्यान जे परवानगी असो किंवा बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त जे साजरा होणारे वेगळ्या वेगळ्या मंडळांच्या परवानगी असो किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या, तेव्हा आम्ही आता गणपतीचं उदाहरण सांगतो मी. जे मंडळांच्या पदाधिकारी येऊन आम्हाला हे परवानगी पाहिजे, तिकडं पण पाहिजे, नवीन मार्ग पाहिजे, हे सर्व म्हणतात. आम्ही त्यांना पहिला एकच प्रश्न विचारतो, तुम्ही यूट्यूब बंद करून ते आरती गाणं गा, तुम्ही पूर्ण तुम्ही आरती तुम्हाला माहिती असलं तर आम्ही परवानगी देतो म्हणून. काही मंडळ पास होत नाही. ते म्हणतात आम्ही 24 वर्षापासून आमचं मंडळ आहे, 25 वर्षापासून आमचं मंडळ आहे, पण आरती पण ते युट्यूबलाच लावतात. गणपती आरती जे नेहमी घराघरी घरोघरी चालू आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर तुम्ही जे पदाधिकारी लोक आलो त्यांना बोललो, माझं खूप आवड आहे, काही एक पुस्तक सांगा की जे तुम्ही वाचलेलं आहे आणि त्याबद्दल आम्ही तर्क करू किंवा चर्चा करू त्या पुस्तकबद्दल, नंतर तुम्हाला जे परवानगी पाहिजे देऊ. कोणी पुढे आलं नव्हतं. आता जे महापुरुषांबद्दल आमचे जे विचार जे आहे ते खूप खालच्या लेवलला गेले आहेत. कुठल्याही महापुरुषांच्या जयंती असो किंवा इतर जे आकेशन जे आहे कशासाठी आम्ही करतो ते बाजूला गेलं किंवा ते नाहीच. फक्त आम्हाला डीजे पाहिजे, नाचायची रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी पाहिजे, पूर्ण रस्ता गुंडेशाही द्यायची, हे उद्देश आहे. हे चालणार नाही. आणि मागे कारण सांगतो मी, असं नाही आहे मी इथे चार्ज घेतला त्यामुळे असं करायचं, असा विषय नाही आहे. आज मी आहे, उद्या दुसरे अधिकारी असणार, परवा तिसरे अधिकारी असणार आहे, पण सोलापूर तुमचं आहे, हे लक्षात ठेवा. हे लॉलेसनेस म्हणतात ना, ते एका दिवशी होत नाही, ते हळूहळू डिटोरिएट होत जात आहे. आपण आपलं स्कूल कॉलेज वेळा जे बघितले सोलापूर ते आता नाही आहे. इतकं जे फ्लेक्स बॅनर्स आता लावलेले आहे अजूनही चालू आहे काम काही लोकांचा, त्याचा फायदा आहे मटणवाल्याचा. ठीक आहे, त्यांच्या व्यवसायामध्ये आमचा काही विरोध नाहीये, पण तुम्ही बघा त्यात जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे प्रतिमा जे आहे ते छोटा दिसत आहे आणि आणखी मोठा मोठा चेहरा वेगळा दिसत आहे, जाडा, शेंग, कूलिंग ग्लास, काही बटन घालत नाही. अशा लोकांना तुम्ही आपलं घरी बोलून बसवणार आहे का ते शिवभक्त आहे म्हणून?
आणि ते तुमच्या शहराच्या पूर्ण आता म्हणजे आता आपल्या घरी तुम्ही शिवाजी महाराजांची प्रतिमा फ्रेम लावतात, बाबासाहेब आंबेडकरांचा फ्रेम लावतात. आता हे आमच्या शहरासाठी फ्रेम सारखं आहे ना. तुम्ही शिवरायांच्या फ्रेम लावलं चांगली गोष्ट आहे, पण हे बाकी शोभनीय आहे का तुमच्या शहरासाठी, आपल्या शहरासाठी? आता असा निर्णय घेतलेला आहे, जे जे फोटो दिसत आहे त्यांना बोलवून विचारू आहे कोण, पैसे कुठून आलं, कुठून छापून घेतलं, हे सर्व गोष्ट आता हळूहळू होणार आहे. आणि आपल्याला वाटेल आता जे नुकतंच मागच्या आठवड्यात जे मिरवणूक झालं होतं त्यात काय केलं, ते लोक अजूनही इथंच आहे ना, ते पुन्हा आंबेडकर जयंतीला तेच लावणारच आहे पुन्हा डीजे, काय करणार? त्यामुळे आम्ही पण शिवजयंतीला लावणार आहे. या प्रश्नाचे उत्तर आता 4-5 दिवसात आपल्याला मिळेल. 72 लोकांविरुद्ध रेकॉर्डवर घेतलेले आहे गुन्हेगार. 26 मंडळ आहे. मंडळाचे अध्यक्ष, डीजेचे वाहनधारक आणि डीजे चालक, अशा 24 इंटू 3 72 लोकांच्या यादी तयार केलेल्या आहे काय गुन्ह्यात. आणि ते जे गुन्हे जे आहेत त्यात दंड जे करायचे ते कोर्ट करेल, पण चॅप्टर प्रेस प्रतिबंधात्मक कारवाई जी आहे ते आमच्याकडे आहे. त्यात आम्ही निर्णय घेण्याचे अधिकार आमच्या ACB कडे, आमच्या एक्झिक्युटिव्ह मजिस्ट्रेटकडे आहे. जे सॉल्व्हन्सी बॉन्ड जे राहील ते नाही भरलं तर, किंवा जे ज्या प्रकारचे आम्ही जामीनदार मागणी करणार आहे ते नाही दिलं तर तोपर्यंत जेलवास होणार. या ज्यांना क्षमता आहे ते जाऊन कोर्टात जाऊन बाजू मांडू शकेल, करूया. आमचं काम आहे दररोज कोर्ट जाणे येणे, त्यासाठीच आमचा पगार आहे, तर आम्ही तयार आहे. ते 72 लोक ते आपलं कामधंदा सोडून ते करायला ते पण तयार असले तर चांगली गोष्ट आहे.